येत्या काही दिवसामध्ये आपण नवीन वर्षाला सामोरं जाणार आहोत. जे वर्ष गेलं 2020 ते अत्यंत कठीण आणि हालाकीचं सगळ्यांनाच गेलेलं आहे आणि म्हणून गेले वर्षभर ही सगळी आमची तरुण मंडळी ही घरात बसून होती आणि सरकारने त्यातच 31st साजरा करायच्या वेळेला ज्या जाचक अटी लावलेल्या आहेत त्या अटी मला असं वाटतं खूप जाचक आहेत आणि त्या अटी शिथिल केल्या पाहिजे. आणि वर्षभर या सगळ्या तरुण मुलांनी सरकारचं ऐकलेलं आहे, त्यामुळे आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की वर्षभर आम्ही तुमचं ऐकलं, एक दिवस तुम्ही आमचं ऐका आणि हा 31st साजरा करायला परवानगी आपण द्यावी, ही maharashtra नवनिर्माण सेनेची मागणी आहे. आणि मला आशा आहे की या मागणीला अनुसरून तुम्ही निश्चितपणे परवानगी द्याल, कारण या खडतर पूर्ण वर्षभरामध्ये जो एक कंटाळवाणा असा जो वर्ष गेलेला आहे, निदान नवीन वर्ष तरी येणारं नवीन वर्ष उत्साहात सगळ्यांना साजरा करायची परवानगी द्याल अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.